नमस्कार मित्रांनो, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Deepak Rocks. तर आज आपण आलो होतो धाराशिव जिल्ह्यामध्ये हॉटेल भाग्यश्रीला व्हिजिट देण्यासाठी. अ, सध्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये चर्चेचा विषय चालू आहे ते म्हणजे hotel bhagyashree. क्वांटिटी आणि क्वालिटी नाद करतो का यावंच लागतं. तर आपण इथं स्पेशली ढवरा मटण थाळी जेवणासाठी आलो होतो आणि इथे आल्यानंतर आजच अ, खूप मोठा राडा झाला होता. आपण अ, जेवण करण्यासाठी आलो होतो. तो ब्लॉग पूर्ण बघा, मग तुम्हाला समजेल की काही तरुणांनी कसा हौदोस घातला होता अ, आज रविवारच्या दिवशी. तर त्याचं रिझन काय होतं हे तुम्ही ब्लॉग संपूर्ण बघा. चला तर मग बघूयात आपण ब्लॉगमध्ये पुढे आपल्याला काय काय पाहायला भेटतं ते. हे बघू शकता भाऊ, हॉटेल भाग्यश्रीचे मालक यांच्यासोबत सेल्फी काढण्यासाठी गर्दा, बाहेर खाणाऱ्यांची तुंबळ गर्दी, दोन तीन किलोमीटर रांग आहे लांबच्या लांब. इकडे स- इथं बघू शकता, इथं अखंड चुलीवर आहे जेवण, चुलीवरचं शिजवलेलं आहे, त्याच्यामुळेच एवढी टेस्टला क्वालिटी भयानक, कारण चुलीवरचं चिकन कधीही भयानक, आपलं मटन सॉरी. तर कंटिन्यू चालूच आहे. आम्ही आलं तेव्हा आलं तेव्हापासून ते आत्तापर्यंत हे कंटिन्यू चालूच आहे इथं. त्याला ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा, पुढं बघू. ए भाई, ढवारा स्पेशल थाळी क्वालिटी, हे काय रास कांदा, ढवारा स्पेशल थाळी. ढवारा स्पेशल थाळी अ, सुरुवातीला भाकर देतात, नंतर तंदूर रोटी पाहिजे असेल तर तंदूर रोटीसुद्धा खाऊ शकतात. इकडं हॉटेलच्या मालकाचा सेल्फी पॉईंट झाला आहे, सेल्फी चालू आहेत. फुल हॉटेलमध्ये खचाखच गर्दी. आपला नंबर एक तासानंतर लागला, एक तास थांबावं लागलं इथं. बाहेर सगळ्या खुर्च्याच खुर्च्या आहेत, मध्ये तर हाऊसफुलच आहे. तब्बल एक तासानंतर ढवारा स्पेशल थाळी आलेली आहे. पीस किती दिसालेत, सात आठ पीस दिसालेत बारीक बारीक. तर टेस्ट कशी आहे बघूत आपण खाल्ल्यानंतर.
हो हो या सर, या सगळेजण या.
हां, तथागत या म्हणा भाऊ, अं, सात तास ट्रॅव्हलिंग करून आलाय म्हणा. होय
<laughs> घ्या गुरुजी.
शल्ले, तू सांग कशी आहे टेस्ट अगोदर खाय, तुझाच रिव्ह्यू घेऊत आपण.
तर इथं आल्यानंतर मित्रांनो आपल्याला कळाले की रील्स ही फक्त दाखवायलाच आहे, क्वांटिटी आणि क्वालिटी फक्त बोलायला शब्द आहे. याच्यामध्ये कुठलीही क्वालिटी नव्हती आणि कुठलीही क्वांटिटी नव्हती. एवढं घाण होतं, त्याच्यामध्ये माशा पडल्या होत्या भाजीमध्ये, त्या तंदुरोटीला माशा होत्या. त्याच्यानंतर क्वालिटीच्या नावाखाली फक्त पाणी होतं आणि पीस हे फक्त लिमिटेड आहेत, पीस तुला अनलिमिटेड भेटणार नाहीत आपल्याला. तर त्याच्यामुळे आपल्याला तर काही आवडलं नाही. रस्सा काहीच नव्हता, नुसतं पाणी होतं, बाकी काहीच नव्हतं त्याच्यामध्ये विशेष. भाई आपण आज आलो ना, आजच भांडणं झाले. तर हा वाद जेवणाच्या क्वालिटीहून झाला होता. तर हा वादाचं निर्माण तुफान हाणामारीमध्ये झालं होतं. नंतर सगळ्यांना मोबाईल बंद करायला लावले, शूट घेऊ दिला नाही. त्याच्यामुळे आपल्याला जेवढा जेवला तेवढा जेवढा जमला तेवढा आपण घेतला. तर हे ढवारा थाळी, याची प्राईस आहे दोनशे पन्नास. ढवारा थाळी, ढवारा मटन बघू शकतात भाई. फुल भाई हे हॉटेलचे मालक आहेत, सेल्फीमध्ये बिझी. आपण मध्ये बघू. तर मध्ये बघू शकतात भाई खचाखच गर्दा.
चला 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 पुढे चला.
हम्म. मध्ये मध्ये सुद्धा तेवढीच गर्द आहे. इथून हॉटेलच्या थाळ्या पार्सल एकामागे एक एकामागे एक, फुल गर्द आहे भाई. जसं व्हिडिओमध्ये बघितलं होतं आपण, इंस्टाग्रामवर रील्स बघत होतो कंटिन्यू, सेम टू सेम तसाच गर्द आहे. पाऊल ठेवायला जागा नाही अक्षरशः, मध्ये तर जागा नाहीच आणि बाहेर सुद्धा वेटिंग लिस्ट आहे. आत्ता तरी दुपारचे दोनच वाजलेत. तर मध्ये तर जागाच नाही, मध्ये बसायला जागा नाही. मध्ये बसायचं असेल तर अर्धा एक घंटा वेटिंग आहे. बाहेर जागा भेटेल लवकर, मध्ये भेटणार नाही. हम्म. चला बघूत अजून पुढे काय काय आपल्याला. तर बघू शकतात मित्रांनो, इथे सुद्धा वाद झाला होता की ज्या मुलाला हॉटेलच्या वेटरनी मारहाण केली होती तुफान, तर त्या मुलाचा मोठा भाऊ आणि काही त्यांचे समर्थक आले होते, ज्यांनी जाब विचारण्याचा प्रयत्न केला होता की तुम्ही मारहाण का केली. तर इथे सुद्धा मोठ्या प्रमाणात वाद झाला होता. भरपूर जणांचं लक्ष विचलित होत होतं. बरेच फॅमिलीवाले लोक होते येऊन, पण हे वाद खूप चिघळला नंतर.
चाललो आम्ही.
नाही, गर्दी जास्त आहे ना, गर्दी जास्त आहे त्याच्यामुळे.
हा, गर्दी जास्त आहे.
जेवणाची क्वालिटी कशी होती?
जेवणाची क्वालिटी बराबर लागली, पण वाढायला बराबर माहिती माणसं नाही ना, काय सगळे ताट तसं ठेवलं आम्ही वेळेवर, आम्हाला काय चाललं.
वाढायला बराबर व्हिडिओ बघून आला होता.
हा.
अनेकाच्या प्रतिक्रिया आहेत, कारण काय होत आहे.
तर बघू शकतात भाई, हॉटेल भाग्यश्रीच्या समोरच एका पिंजऱ्यामध्ये बकरे आहेत, ज्यांचा रोज बेत होत असते. आज दहाचा बेत आहे, आज पंधराचा बेत आहे. तर आज रविवार होता, आज सतराचा बेत होता. त्या सतराच्या बेतला आम्ही आलो होतो. एक एक शेळी पंधरा वीस हजाराची असेल भाई, म्हणजे रोजचं ॲव्हरेज पकडलं तर अडीच तीन लाखाचं रोज त्यांची इन्व्हेस्टमेंट आहे. इन्कमसुद्धा तशीच असेल भाई, एवढी इन्व्हेस्टमेंट म्हणल्यावर. अगदी हॉटेलच्या समोरच. चला मध्ये जाऊन बघूत आपण.
हॉटेल याविषयी आपण माहिती देतात.
हे बघू शकतात भाई गर्दा इथं कसं आहे मीडियाचा.
हॉटेलचं डायलॉग आहे काय?
hotel bhagyashree नाद करतो का जेवायच लागतं hotel bhagyashree. हॅलो,
hotel bhagyashree नाद करतो काय, जेवायला यावंच लागते, या वाक्यानं आपण या ठिकाणी थांबूयात. धन्यवाद.
ओके,
असं माझं म्हणणं आहे.
बरं, ग्राहकाची संख्या वाढली हे आपल्याला.
नाही होती ना, तुमच्या समोर रोस्ट चालू आहे बघा बरं. होते आता थोडीफार इकडे तिकडे होत असते, एकोणीस उन्नीस होत असते गिरायकात भरपूर, त्याच्यामुळे काय नाही, गिरायक राजा जेवून जाते, एखादा नाराज झाला तर सांगून जाते, असं ना मला असं सांगा, दुसरं काय नाही, गिरायक जेवून जाते.
हे बघू शकतात भाई गर्दी.
धन्यवाद नागेश भाऊ, तुमच्या या व्यवसायालाही शुभेच्छा आणि तुम्ही प्रामाणिकपणे हा व्यवसाय करताय. संपूर्ण महाराष्ट्रातला प्रेक्षक पाहतोय आणि हे जे सुशिक्षित बेरोजगार म्हणून जे आहेत त्यांना सुद्धा एक आदर्श नागेश भाऊंनी या ठिकाणी करून दिलेला आहे की शिक्षण जरी घेतलं आणि नोकरी जरी नाही मिळाली तर खचून जायचं नाही, स्वतःचा व्यवसाय उभा करायचा, प्रामाणिकपणे करायचा.
भाऊ एकदा डायलॉग म्हणायला हवं की, एकदा डायलॉग म्हणा की. तर बघितलं मित्रांनो, हा होता हॉटेल भाग्यश्रीचा संपूर्ण ब्लॉग. ब्लॉग आपण एंड करायला आलो, शेवटचा शूट चालू आहे तरीसुद्धा हॉटेलच्या मधल्या साईडला भांडण चालूच आहेत. तर हे कुठंतरी खूप वाईट वाटलं. बऱ्याच कसं झाले, हॉटेलमध्ये सर्व्हिसिंग देणारे खूप कमी लोक आहेत, कारण जेवणाऱ्यांची संख्या एवढी वाढली, त्याच्यामुळे सर्व्हिसिंगला अजून त्यांनी माणसं वाढवले पाहिजेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे इथे फे फॅमिली मेंबर्स येत आहेत, लेडीज येत आहेत आणि त्यातल्या त्यात काही तरुण हे फुल दारू पिऊन इथं घाणघाण कमरेखालच्या शिवे देतात. जर टायमावर लवकर भेटली नाही भाकर वगैरे काही असतो जेवणाचं, तर खूप घाणघाण गलिच्छ शिव्या द्यायलेत आणि त्याच्यामुळे आज तर मारामारीसुद्धा झाली होती, तुम्ही ब्लॉगमध्ये बघितलात. तर याचं नियोजन कुठेतरी नक्की यांनी लावलं पाहिजे. तुम्ही जोपर्यंत सात ते आठ बाउन्सर ठेवत नाहीत तोपर्यंत हे राडे थांबणार नाहीत. आज आम्ही एक दिवस हॉटेल भाग्यश्रीला व्हिजिट दिली होती, तर एका दिवसामध्ये टोटल सात ते आठ वेळा भांडण झालेले आहे. दर अर्ध्या पाऊण तासाला कोणीतरी दारू पिऊन इथं धिंगाणा करते. तर या hotel bhagyashree मालकाला आपण एकच सांगूयात, कारण एवढ्या लांबून लांबून फॅमिलीवाले चारशे पाचशे किलोमीटर गाड्या बांधून येत आहेत आणि इथं आल्यानंतर तरुणांचा उच्छाद पाहायला मिळत आहे. दुनियाचे राडे करायले आहेत लोक, दारू पिऊन घाणघाण शिव्या द्यायलेत, काही जण भाजी फेकते, कोणी चिकन फेकते की हे असं झाले तसं झाले.
तर आज जेवढे पण भांडण झाले होते हॉटेलमध्ये ते फक्त जेवणाच्या क्वालिटीवरून आणि तिथल्या वेटर लोकांच्या दादागिरीवरून. वेटर लोकांना जरा शिस्त असली पाहिजे, प्रत्येकाला अरेतुरेची भाषा यूज करत आहेत, याकडे नक्की लक्ष द्यायला पाहिजे. ज्यांना ज्यांना ब्लॉग आवडला त्यांनी नक्की ब्लॉगला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून सपोर्ट करा. असंच आपण वेगवेगळे ब्लॉग आपल्या चॅनलच्या माध्यमातून दाखवण्याचा प्रयत्न करूयात. भेटूयात मग आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना जय महाराष्ट्र.